रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई. नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. रघुकुलातील प्रभू श्रीराम खरंच शूद्रविरोधी, दलित विरोधी होते का? बंधू भगिनींनो, रामायणातील घटनांपेक्षा त्यांच्यातून मिळणारा, त्यातून घ्यावयाचा उपदेश नक्कीच मोठा असतो. आणि अशीच एक कथा आहे ज्यामुळे रामायणावर काही जण प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. ती कथा म्हणजे शंबुक वध कथा. चला तर मग पाहूया शंबुक वध कथेचे सत्य. शंबुक एक शूद्रवर्णीय होता आणि त्याचाच वध श्रीरामांनी केला होता. म्हणूनच श्रीरामांनी शूद्रविरोधी आहेत असे मानणारा एक वर्ग आहे. खरं तर शूद्रवर्णीय शंबुक तप करत होता, पण ते तप काय होते हे पण पाहावयास हवे, नाही का? तप, तपश्चर्या म्हणजे आहे तरी काय? श्रीरामांनी शंबुकचा वध का केला हे पण आपण पाहूया. आपणाला ठाऊकच आहे, पूर्वी सनातन धर्मामध्ये वर्णव्यवस्था होती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे ते चार वर्ण होते. यामध्ये शंबुक शूद्र होता. वर्णव्यवस्था कशी होती आणि मनुष्याचे वर्णव्यवस्थेनुसार काय कार्य होते ते आता आपण पाहूया. भगवद्गीतेमध्ये या वर्णव्यवस्थेचा संदर्भ आढळतो. श्रीकृष्णांनी सांगितले आहे की चारही वर्ण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र त्यांचीच रचना आहेत. गुण आणि कर्माच्या आधारेच मनुष्याचे या चार वर्णामध्ये वर्गीकरण केले जाते. भगवद्गीतेतच अठराव्या अध्यायात कोणत्या वर्णातील व्यक्तीचे काय कार्य असते याविषयी सखोल वर्णन आहे. ब्राह्मणांना इंद्रियावर विजय प्राप्त करून, ब्रह्मचर्य पालन करून, वेद अध्ययन करून दुसऱ्यांच्या अपराधांना क्षमा करायची आहे, अध्यापन करावयाचे आहे. ब्राह्मण वर्णामध्ये याजक, विद्वान, शिक्षक अशा व्यक्ती येतात. क्षत्रिय शूरवीरता, तेज, धैर्य या गुणांनी युक्त असतात. राज्यकर्ते, योद्धे, प्रशासक या व्यक्ती क्षत्रिय वर्णामध्ये येतात. शेती करणारे, व्यापार करणारे वैश्य आहेत. या सर्वांना सहाय्य करणारे, मदत करणारे ते सर्व शूद्र आहेत. पण ही वर्णव्यवस्था आजही अस्तित्वात आहे, फक्त स्वरूप वेगळे आहे. जसं की एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये काही जण फायनान्स म्हणजेच अर्थ विभाग सांभाळतात, काही जण आर अँड डी म्हणजेच संशोधन व विकास विभाग सांभाळतात, तर काही जण या सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना मदत करतात.
याच्याशिवाय उद्योग व्यवसाय वाढणार नाही, प्रगती करणार नाही. प्रत्येकाला काही ना काही काम करावेच लागणार. जो सुशिक्षित आहे तो संशोधन व विकास विभागाचे काम पाहणार, म्हणजे तो ब्राह्मण. जो रक्षणाचं काम पाहणार तो क्षत्रिय. जो अर्थविभाग पाहिल तो वैश्य आणि जो या सर्वांना मदत करेल तो शूद्र झाला. फक्त धर्माचं नाव आलं म्हणून या वर्णव्यवस्थेला मागासलेली व्यवस्था असा समज करणे अयोग्य आहे. आजच्या काळातही खरं तर हीच पद्धती कार्यरत आहे. श्रीकृष्ण सांगतात, गुण व कर्माच्या आधारावर वर्ण ठरवला जातो. पण जेव्हा एखादे बालक जन्म घेते तेव्हा खरं तर ते वर्णविहीन असते किंवा शूद्र वर्णाचे असते. द्विज संस्कार झाल्यानंतर गुरु हे निश्चित करतात की हे बालक काय कार्य करू शकेल आणि त्यावरूनच त्याचा वर्ण ठरवला जातो. आपण पाहिलं आहे की विश्वामित्र पण एक क्षत्रिय होते, पण त्यांच्या कर्मानुसार त्यांना ब्राह्मण म्हणतात. ही झाली वर्णव्यवस्था. पण तप म्हणजे काय हे आता आपण पाहूया. सत्ययुगामध्ये फक्त ब्राह्मणच तप करू शकत होते, पण तेव्हा सर्वच जण ब्राह्मण होते, कारण तेव्हा युद्ध वगैरे होतच नव्हते. पण त्रेतायुगामध्ये क्षत्रियांची संख्या वाढली तेव्हा क्षत्रिय पण तप करू लागले. अशा प्रकारे त्रेतायुगामध्ये ब्राह्मण व क्षत्रिय दोघेही तपाचरण करू लागले. द्वापार युगामध्ये वैश्यही तपाचे अधिकारी झाले आणि कलियुगात मात्र चारही वर्ण तपाचे अधिकारी आहेत. या प्रकारे त्रेतायुगामध्ये ब्राह्मण क्षत्रिय तप करत होते. पण तप किती प्रकारचे असतात, कोणते तप कोणत्या वर्णाच्या लोकांनी करावे याविषयी आपण पाहूया. भगवद्गीतेमध्येच तपाचे तीन प्रकार सांगितले आहेत. शरीराच्या संबंधित तप, वर्णाच्या संबंधित तप, मनाच्या संबंधित तप. गीतेतील सतराव्या अध्यायात म्हटलं आहे की ब्राह्मण देवता गुरुची पूजा करणारा शरीर संबंधी तप करतो. जो प्रिय व हितकारक भाषा बोलतो, वेद अध्ययन अध्यापन करतो, जप करतो, तो वाणी संबंधी तप करतो. आणि जो मनाला प्रसन्न करणारी साधना करतो, मनाचे पावित्र्य राखतो, तो मनाच्या संदर्भातील तप करतो. आता हे सर्व प्रकारचे तप सर्व वर्णव्यवस्थेला लागू पडतात. पण नारद मुनी एका कठीण तपाविषयी सांगतात की त्यामध्ये मौनव्रत धारण करावे लागते आणि काहीही खाल्ले जात नाही. हे मनोवांछित फलप्राप्तीसाठी केले जाणारे तप आहे. पण असे तप शूद्रांनी एक दोन दिवस किंवा आपल्या शक्तीनुसार करावे असं सुचवलं गेलेलं आहे. कारण शूद्रांना एक दोन दिवसातच मनोकामना पूर्ण होईल असा आशीर्वाद होता आणि शूद्रवर्णीय शंबुक हेच तप करत होता. ते एक प्रकारे पापच होते, कारण या तपाच्या बदल्यात तो काय इच्छित होता ते आता आपण पाहूया. शंबुक हे तप करण्याच्या ठिकाणी प्रभू श्रीराम पोहोचले.
तेव्हा त्यांनी पाहिले की शंबुक एका झाडाला उलटा लटकलेला होता. प्रभू श्रीराम शंबुकला प्रेमाने त्याचा परिचय विचारतात आणि सोबतच हे देखील विचारतात की तुम्ही हे कठीण तप का करत आहात? शंबुक आपला परिचय देतो आणि तपाचे कारण व मनोवांछित फल सांगतो. तो म्हणतो, मला शश सशरीर म्हणजेच शरीरासह स्वर्गात जायचे आहे आणि तेथील देवांना हरवून स्वर्गाचा राजा व्हायचे आहे. हे ऐकून प्रभू श्रीराम ताबडतोब शंबुकचा वध करतात. पाहिलं बंधू भगिनींनो, शंबुकला त्याच्या कर्मामुळे व वाईट इच्छा करण्याच्या हेतूमुळे मृत्यूदंड दिला गेलाय, ना की तो शूद्र आहे म्हणून. त्याचा वध प्रभू श्रीरामांनी केलेला नाही, त्याचे वाईट कर्मच याला कारणीभूत ठरलेले आहेत. तसं पाहिलं तर रावणालाही त्याच्या कर्माचे फळ म्हणूनच मृत्यू प्राप्त झालेला आहे. तो तर ब्राह्मण होता, पण त्याचे कर्म वाईट होते. शंबुकचे तप आत्मोन्नतीसाठी नव्हते, तर वाईट फलाची अपेक्षा ठेवून केलेले तप होते. हे तामस तप होते आणि यामुळेच प्रभू श्रीरामांनी शंबुकचा वध केलेला आहे. बंधू भगिनींनो, पाहिलं ना, प्रभू श्रीराम शूद्र विरोधी, दलित विरोधी नाहीत, तर त्यांनी फक्त वाईट कर्माचे फळ शंबुकला दिलेले आहे आणि धर्मसंस्थापनेचे कार्य केलेले आहे. बंधू भगिनींनो, व्हिडिओ आवडला असल्यास याला जास्तीत जास्त लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आपले मत कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.